सामच्या बातमीनंतर हिंगोलीतील वाळू तस्कर भाऊचा माज उतरलाय. पोलीस खाक्या दाखवताच भाऊनं माफी मागितली आहे. hingoli जिल्ह्यामध्ये 'भाऊ राठोड' नावाचा एक वाळू माफिया रील्स तयार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता. hingoli जिल्ह्यात 'भाऊ राठोड' नावाचा वाळू माफिया रील्स तयार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, तर एका पोलीस अधिकाऱ्यासोबतच भाऊ राठोडचा व्हिडिओही व्हायरल झाला.
ज्या व्यवसायात क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला जास्त महत्त्व दिलं जातं ना, तो मालक एक दिवस मार्केटवर राज्य करतो.
या प्रकरणाशी आता आपला काही संबंध नाही असं स्पष्टीकरण पोलीस अधिकाऱ्यांनी दिलंय.
ज्या व्यवसायात क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला जास्त महत्त्व दिलं जातं ना.
बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला बीड न्यायालयात चालणार आहे. देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा खटला बीड न्यायालयात चालवावा अशी विनंतीच SITनं केली होती आणि यावरती आता न्यायाधीशांकडून हा निकाल देण्यात आलाय. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात 3 वॉचमनचे जबाब साम टीव्हीच्या हाती लागलेत. हे तिघे जण अवादा एनर्जी प्रकल्पावरती वॉचमन म्हणून कार्यरत होते आणि त्यांनी देशमुख हत्या प्रकरणात जबाब नोंदवलाय. त्यात सुदर्शन घुलेनं सरपंच संतोष देशमुख तुला बघून घेऊ, जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्याचं समोर येत आहे. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे 98 दिवसांपासून फरारच आहे. कृष्णा आंधळेकडे महत्त्वाचे पुरावे असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तो सापडणं महत्त्वाचं असल्याचं धनंजय देशमुख म्हणालेत. आंधळेला लवकरात लवकर अटक करण्याचीही मागणी त्यांनी केली आहे. धनंजय देशमुखांचा साडू दादा खिंडकरचा पाय आणखी खोलात गेलाय. तरुणाला मारहाण प्रकरणी न्यायालयानं खिंडकरची पुन्हा 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. खिंडकरला 21 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बीडमध्ये दहशत माजवणारा सतीश भोसले उर्फ कोक्या सध्या तुरुंगात आहे. त्याच्या कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणही सुरू केलंय. वन विभागानं आम्हाला रस्त्यावरती आणल्याचा आरोप सतीश भोसलेची पत्नी तेजू भोसलेनं केलाय. दरम्यान ढाकणे पिता पुत्रांवरती गुन्हा दाखल झालाय, मात्र त्यांना अटक का होत नाहीये असा सवाल सतीशच्या बायकोनं केलाय. बीडच्या आष्टी तालुक्यातील विकास बनसोडे हत्या प्रकरणाचा शवविच्छेदन अहवाल प्राप्त झालाय. अतिमारहाणीमुळे अंतर्गत रक्तस्राव आणि शॉक यामुळेच विकासचा मृत्यू झाल्याचे यातून निष्पन्न झालंय. तर या प्रकरणी आतापर्यंत 8 जणांना अटक करण्यात आली आहे. दोघे जण अजूनही फरार आहेत. बीड जिल्ह्यात 2 एप्रिलपर्यंत मनाई आदेश जारी करण्यात आलाय. सध्या जिल्ह्याचे नेते, प्रमुख कार्यकर्त्यांचे व्हायरल व्हिडिओ सुद्धा आता समोर येत आहेत. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यामुळे वंजारी विरुद्ध मराठा वाद होण्याचीही शक्यता आहे. तर याच पार्श्वभूमीवरती आता हा मनाई आदेश लागू करण्यात आला असून 19 मार्चपासून ते 2 एप्रिलपर्यंत हा आदेश लागू असेल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नितेश राणेंचे कान टोचलेत. मंत्र्यांनी बोलताना संयम बाळगायला हवा, मंत्र्यांनी राजधर्माचं पालन करायला हवं, संविधानाची घेतलेली शपथ विसरायला नको असं फडणवीसांनी सुनावलंय. एका मुलाखतीदरम्यान फडणवीसांनी राणेंचे कान टोचलेत. भाजपमध्ये सक्रिय राजकारणासाठी 75 वर्षांची अट मोदींनीच घातली असली तरी मोदींसाठी ती भाजपला मान्य होईल असं वाटत नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत सांगितलंय. आणि त्यामुळे 2029 मध्ये नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील असंही फडणवीस म्हणाले. विधान परिषदेचं कामकाज सुरू झालं तरी मंत्री सदस्यांची उपस्थिती नव्हती आणि त्यावरूनच सभापती राम शिंदेंनी नाराजी व्यक्त केली आहे. कामकाज सुरू झाल्यानंतर सभागृहात केवळ 4च मंत्री होते आणि 2 सदस्य होते. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, मात्र अधिवेशनात मंत्री उपस्थित नसल्यामुळे काँग्रेस नेते नाना पटोले चांगलेच आक्रमक झाले आणि यावरती भाजप आमदार सुधीर मुनगंटीवारांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. मंत्री उपस्थित राहणार नसतील तर सचिवांनी उत्तर देण्याचा निर्णय घ्यावा असं मुनगंटीवार म्हणाले. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेमध्ये राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवरती निवेदन दिलं. गुन्हेगारीच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात 8वा क्रमांक लागतो. महाराष्ट्रात शहरीकरण आणि विकास इतक्या मोठ्या प्रमाणात झाल्यानंतर सुद्धा इथे कायदा आणि सुव्यवस्था आहे असं फडणवीसांनी म्हटलंय. महिला सुरक्षेच्या मुद्द्यावरून आता काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचा सरकारवरती हल्लाबोल करण्यात आलाय. राज्यात महिला सुरक्षा राम भरोसे, महिला गायब होत आहेत, निर्भया फंडाचं काय झालं, महिलांना दिलेल्या वचनाचा अजित पवारांना विसर पडलाय का असं म्हणत विजय वडेट्टीवारांनी सरकारवरती हल्लाबोल चढवला. विरोधकांनी नीलम गोऱ्हेंच्या विरोधात अविश्वास ठराव आणला होता, मात्र हा अविश्वास ठराव विधान परिषद सभापती राम शिंदेंनी फेटाळून लावला. विरोधकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भाषणावेळी जोरदार घोषणाबाजी केली आणि यावेळी फडणवीस देखील विरोधकांच्या घोषणाबाजीत सहभागी झाले. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी मंत्री नितेश राणेंना डिवचलंय. मुख्यमंत्र्यांनी नितेश राणेंचे दोन्ही कान टोचलेत. लाडके म्हणून काहीही बोलण्याची सूट नाही असं म्हणत अमोल मिटकरींनी नितेश राणेंना टोला लगावलाय.